शहर उत्तरची निवडणूक मतदारांनी हाती घेतली आहे, असं मत राष्ट्रवादीचे उमेदवार महेश कोठे यांनी व्यक्त केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार हे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत असून महेश कोठे यांना शहर उत्तरमधील सर्वच भागातून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येतं. ठिकठिकाणी महेश कोठे यांचं औक्षण करून रांगोळ्या काढून स्वागत करण्यात येत आहे. महेश कोठे यांच्या सर्वच पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. बुधवारी सायंकाळी बाळे भागात महेश कोठे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा Bale corner, Pushpak hotel, Santoshnagar, Ambikanagar, Kranti Mitra Mandal, Namdev Shimpi society, Bale गावठाण, खडक गल्ली, खंडोबा मंदिर, मारुती मंदिर, भीमनगर आदी परिसरातून काढण्यात आली. या ठिकठिकाणी महेश कोठे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यंदा महेश कोठे यांना निवडून आणण्यासाठी जनतेनं निवडणूक हातात घेतली. गेल्या 20 वर्षात मागील आमदारानं कोणतीही कामं केली नाहीत, त्यामुळं जनतेमध्ये प्रचंड राग आहे. त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचा दावा महेश कोठे यांनी यावेळी केला.
तुम्ही बघताय की लोकांना बदल हे पाहिजे आहे, कारण लोकांची कुठलीच कामं ह्या 20 वर्षामध्ये झालेली नाही आहेत. पाण्याचा प्रश्न सुटला नाही, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटला नाही. काँग्रेसच्या काळामध्ये कमीत कमी छोट्या मोठ्या संस्था त्यांनी उभा करून लोकांना काम देत होते. बँका असतील, सूत मिल असतील, साखर कारखाने असतील किंवा सोसायटी असतील, या माध्यमातून थोडा पैसा आणि रोजगार मिळत होता. तोही ह्या 10 वर्षात बंद झाला. नवीन तर युनिट आणलंच नाही, पण त्या नवीन युनिट येत होते, पण ह्या 10 वर्षात कुठलीही इन्व्हेस्टमेंट झाली नाही. त्यामुळे लोक आता वैतागलेले आहेत. लोकांना आपले घरदार बाहेर जायची पाळी यायला लागलेली आहे. ही गंभीर बाब आहे आणि त्या लोकांना वाटतं की मी जे बिडी घरकुलमध्ये काम केलेलं आहे त्या कामाच्या पद्धतीने मी स्वतः या उत्तरला न्याय देऊ अशी खात्री सगळ्यांना झालेली असल्यामुळं मोठ्या प्रमाणात लोकांचा पाठिंबा मिळत असतात.